हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे पहिला श्रावण सोमवार. सो श्रावण महिना लागलेला आहे आणि छान बारीक बारीक पाऊस सुरू झाला आहे आमच्याकडे. Good morning guys. आज तर सूर्यनारायणाचं दर्शनच नाही आहे. मस्त पाऊस चालला आहे. 10 वाजलेत. शंभूराजे आज निवांत आहे, कारण आज संडे आहे त्याचा, नो हे. आणि आज सकाळपासूनच छान पाऊस चालला आहे. म्हणजे वातावरण इतकं छान आहे की घरात पंखा बंद करून, दारं खिडक्या लावून ब्लँकेट घेऊन झोपलो होतो आम्ही. सकाळी सकाळी बेल विकणारी बाई आली होती, तिच्याकडनं बेल घेऊन घेतलाय महादेवासाठी. <clears throat> झाडावरची सगळी फुलं तोडून घेतली आहे, फक्त एकच राहू दिले, रिकामं नको म्हणून. बारीक बारीक पाऊस चाललाच आहे. आणि बघा, 4 गुलाबाची फुलं आली आहे मस्त. आणि आता वेळ आहेत जास्वंदाची फुलं तोडायची. Good morning. मंदिरात जाते, सगळं साहित्य घेऊन घेतलंय आणि चल. अर्धा तास तर आरामातच लागून गेला आज मला पूजेच्या ठिकाणी, कारण प्रत्येकाला बेल व्हायचा असतो, प्रत्येकाची आपली भावना असते, आपली श्रद्धा असते. आणि गंमत सांगते, ऐका ना, 3 वर्षापूर्वी पहिल्या श्रावण सोमवारी म्हणजे 1 ऑगस्टला असंच सकाळी मला 8 वाजता दवाखान्यात ॲडमिट व्हायला सांगितलं होतं. 9वा महिना पूर्ण झाला होता आणि 8ला ॲडमिट व्हायचं म्हणून आम्ही 7ला निघालो. मी आणि आई रोज महादेवाच्या याला आम्ही जायचो, म्हणजे आम्हाला काही सांगितलं नव्हतं कोणी की जात जा, पण घराजवळ मंदिर होतं, त्यामुळे आम्ही दोघंजणं रोज यायचो. त्याचप्रमाणे मी 1 ऑगस्टला सुद्धा अशी चालली आणि बेलपान वगैरे घेतले होते. आता या कारण माहितीच होतं की या महिन्यात डिलिव्हरी होणार आहे, पण कधी होणार हे कोणालाच माहीत नव्हतं. त्यामुळे 8ला ॲडमिट व्हा जसं आदल्या दिवशी 31 तारखेलाच डॉक्टरने सांगितलं, तसंच सकाळी गेलो. तिथे मला सगळ्या बायका म्हणतात, ताई उभं राहून बेलपत्री वाहू नये, खाली बसून व्हायची. मी सगळ्यांना सांगायचे, मी खाली बसली तर मला उठता येणार नाही. एक तर आज मला ॲडमिट व्हायला सांगितलं आहे, मला 8ला जायचं आहे, त्याआधी मला इथे पूजा करते मी आणि जाणार आहे. अशी ती गंमत होती. आणि अशा आपल्या शंभू बाळाचा आज तिथीनुसार हॅपी बर्थडे आहे. सो मजा मजा आहे. आणि तो ब्लॉग तुम्ही जर बघितला नसेल ना, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनला देते, नक्की बघून घ्या.
लाया फुटाणे घेणं चाललंय, कारण उद्या आहे नागपंचमी.
आता रोटाला लागतील ना.
रोटाला लागतील हा, आणि नागपंचमीला पण लागतील उद्या. काय? अरे, आपण आज मॅचिंग मॅचिंग कपडे घातले. झाड खाते? कोण खाते? हा. म्हणजे काय करते? आज ती एकच धरून ठेवलंय की आजारी मांजरीला काठी मारून दिली है ना? हो, इथे मारलं होतं का? पण ती काय करत होती तेव्हा? काठी का मारली तिला? ती खीर खात होती. हा. असं. आबू पकडला. बर, तर नाही. हा, अजून अजून काय? हा, अजून अजून काय?
चिमणा.
हा, अजून? हा.
बिल्डर, म्हणू मामाचा बिल्डर.
आत्याचं नाव काय? आत्या.
आताचं नाव काय सांग.
लोक सांग.
ए, वीणा आजीचं नाव आहे. मी खाऊ घालू का तुला पटकन? हे बा, नाही ना, आण ना, मी भाजी आणि पोळी खाऊ घालते ना. आज आवडतीची भाजी आहे, त्यामुळे स्वतःच्या हाताने जेवणार आहे तो. कशाची भाजी आहे? भेंडीची. खा ना मग पटकन. मी नाहीच खाऊ घालत आहे, तुझ्या हाताने खा. खा ना मग. खातो तो भेंडी खातो वाल्या. नुसती भेंडी नसते खायची, पोळीला लावूनच खायची भेंडी. ती भेंडी पडून गेली खाली, नुसती पोळी गेली तोंडात वेड्या.
पैसा पैसा झालं छोटा, पाऊस आला मोठा.
Thank you.
Thank you.
Shambhu, ए शंभूचं म्हणते, गिफ्ट द्यायचं राहिलेलं आहे आणि शंभूराजांची झोप झाली आहे. आम्ही थांबलो होतो, शंभूराजांची झोप झाली, संध्याकाळी देऊया यामुळे आम्ही थांबलो होतो. आणू का गिफ्ट?
आण ना. हा, शंभूसाठी गिफ्ट आणलं आहे. ओहो.
हे गिफ्ट.
आज बर्थडे गिफ्ट म्हणून बर्थडेचं नाव ऐकल्याबरोबर भाऊने पा किती डिश घेतल्या, बरोबर मोजून घेतल्या वाटतं सगळ्यांच्या.
5 डिश आहे.
त्याला वाटतं केक कट होणार.
आता केक आणि कट नाही होणार, केक खायला दिला जाणार आहे आपल्याला. हो का माझं सोनू?
पहिले अशा दोन ठेवल्या इथे.
दोन ठेवल्या, परत दोन आणल्या.
दोन आणल्या, एक अशी बगलेत घेतली, दोन अशा, तीन आणि पाच.
ते चमचे राहिले असतील ना?
बाबी, आपण केक कापत नाही बर्थडेला.
पटकन ये, आपा मांडी बसतो ना.
नाही, आई जाऊ बस.
नको खाली.
बस इथे.
गिफ्ट गिफ्ट काय तुझं?
हे घेऊन घे आई, तू घेऊन घे.
नको ते, मी घेऊ का? नकोय तुला? हो, कॉफी कॉफी.
उघड ग आई.
त्याने ना व्यवस्थित पॅकिंग सुद्धा केलं नाहीये बरं का.
अमेझॉनचं काम आहे ते.
ते सांगते, अमेझॉनचं काम तिथे बंडल निघालं.
शंभू, काय आणलंय?
तर मग काय आहे? हो, गिफ्ट आहे पण काय?
कोणाला आणलं?
मला आहे, आईचा बर्थडे.
कोणा करता?
शंभूचा बर्थडे.
तू नको ऐकू.
हा.
ओहो! आपा हे घे. नीट तर.
आणि वरती ठेव एकदम.
करू का चालू? तू इथे उभी राहा. म्हणू उभा राहा इथे जा.
असू दे ना, उघड.
बघ लवकर बघ.
बघ काय, बघ बघ त्यात काय.
बघ, उठ, उठ, काय बघ तर तू. काय गिफ्ट मध्ये काय आहे? ढांटडा. या व्हील्स लावाव्या लागणार आहे. हो, ग्रीन घेतलाय, बरोबर आहे.
ग्रीन नाही आहे बेटा तो, आणि ब्लू पण नाही, असं वेगळा आकाशी कलर आहे तो.
आकाश नाहीये.
पिस्ता कलर आहे, पिस्ता.
नाही, पिस्ता नाही.
पिस्ता पण नाही. लावा आजोबा, लावा. इथं शंभू लावून घे. बघा.
त्याला डोकं आहे, त्यांनी त्या डिश सुद्धा मोजून पाच आणल्या. हे पाच जण आहे आपण.
हे बघा, त्याबरोबर ते छिद्रात रॉड घालून देत त्याने.
हो, या छिद्रात.
हे बघ, आजोबा इकडे बघा.
हे बघ.
तो मेकॅनिकल राहील आजोबासारखा की काही काही ना कुठे कुठे चालू राहत बी करायचं आपलं डोकं, कुठे काय करता येईल.
लाव बेटा, लाव बेटा.
प्रयत्न तर केलाय पण त्याने.
त्याच्या वयाच्या मानाने चांगला प्रयत्न.
मग त्याला काय, अरे भाऊ थांब ना जरा, ते आजोबा करताय ना, वाचताय ना, काय दिलंय सूचना. आ कसं स्टेअरिंग फिरवायचं कसं असतं?
पाहिलं?
आ.
याच्यामध्ये असं काही कळत नाही की लावतो ना.
तू नको.
खाली ठेवू का?
काय शंभू लावेल हे पा, त्यालाच करायचंय सगळं. झालं?
बरोबर घालतात ना चित्रात.
<laughs> काय ताली बजाव करायचं का? पूर्ण गाडी चालू झाली की देणार आहे तुला. थांब जरा, स्कूटर आहे आमच्या शंभू बालाची. हो.
जाणार नाही ते ठोकून टाकून त्यात घालावं लागणार आहे.
असं कसं होईल? हे काय लागलं? हो गया.
खाली आलं पाहिजे ते. हा आलं. आता व्हील्स लावायचे आहेत. आलं पाहिजे म्हणे ना. चालवून पण दाखव.
हा चला, टाळ्या वाजवा रे.
Shambhu, happy birthday to you.
मागे सरक, मागे सरक.
मागे सरक. हा.
अरे आणि ते पाय इथे ठेवायचे शंभू.
इतकं मागे नको सरकू. त्याचं हे कमी.
त्याला सध्या सुरुवातीला असंच हा, चालला शंभू, स्टेअरिंग फिरव.
असं असं करायचं. हे बघ.
स्टेअरिंग.
असं, असं, अरे चालली चालली चालली.
ये आईकडे का.
फिरव फिरव.
फिरो फिरो.
तो कुठे पाहतो तू? ए, कुठे पाहतो? चालव ना नीट, चालव ना तुझी शंभूची महिंद्रा कार चालव. रुचिता आहे, रुचिता. कुठलं रचिता असं काय आडनाव आलं नाव. बा, आप्पाला thank you म्हणून दे. हो, बीप बीप वाजते. आणि गाडी चालवून दाखव बरं तू. मी बसू का तुझ्या गाडी? चालव गाडी चालव. हे बघा, आमची गाडी चालली. हा, राऊंड अँड राऊंड चालू झाली बस. मी बसू? नाही, आई नाही, छोट्या बेबीची ती. हा?
हळदी कुंकू लावायला.
काय ते?
लावा शंभूच्या गाडीला हळदी कुंकू लावा.
हा.
शंभूला लावा, कुंकू लावा शंभूला.
शंभूला चुंचू लावा.
लावू दे रे, कुंकू लावू दे.
असं. आता शंभूच्या गाडीला
त्याला लावू दे, त्याला लावू दे.
हा, तू लाव, इथे ठेव गाडीवर आपल्या फुल.
लावू दे.
शंभूच्या गाडीला फुल.
हो हो.
आणि आता पेढा खायचा राहिलाय. ओ हो, गाडीला खाऊ घाल. मला घेऊन घेऊ दे. तुझंच आहे हा, माझा आहे. बस, आपण तुला पेढा हवा ना?
हो हो.
घे, तू पण पेढा खाऊन घे. हा, म्युझिक सुद्धा देतो तो. बीप बीप.
वर ठेवायचे पाय, खाली काढायचे.
जाऊ दे ना. हा, चलो, बीप बीप कर. वा.
बस, नंतर नंतर कर.
हा, करून घे आता. आजोबांना, आजीलाही करून घे.
राहू दे. पायाला हात लावला पाहिजे. शाबास, शाबास.
हा, आजीला करून घे. हा, आपाला कर, आपाला कर आपल्या.
आजी.
आईला, आईला ठेवून धरेल. अरे.
ते आजी येईल ना मग आजीला.
हा, तो म्हणतो ना मग तुम्हाला ते राहून गेली आपली आजी.
ती राहून गेली
काका आलेत आमच्याकडे.
अरे.
जा, जा, जा.
तू काय म्हणतो?
कोण?
मी इकडनं
अजून कोणती आजी पाहतोय काय माहिती.
अजून दोन जणींना शोधतोय तो. तुम्ही दिसला तर कोण राहिला?
कोण राहिलं? ही आजी कोणती आजी? ही आजीचं नाव काय आहे? काय आहे?
कोण राहिला म्हणतो तो?
बाबाजी राहिली. चला, आता आम्ही चाललोय आजी आजोबाला सोडायला. चला चला, टाटा करून द्या आजी. मी येतोय म्हणा आजी.
चला, आता जरा पाऊस यायला लागलाय, मग काका काकूंना सोडायला चाललो आम्ही गाडीत. मग आम्ही काय मागे राहायचं हे की नाही शाबू? आम्ही पण जायचं. आणि शाबू?
ते घातली, उलटी घातली.
नाही, अशीच घालतो तो आता. काल तो गेला होता ना प्रज्ञाताईकडे,
बाकीचे लोक असेच घालतात आजकाल पोरं.
तेव्हा काय करायला गेला तो? अशी टोपी घातली बा, त्याची पिशवी पा. तुमची पिशवी आहे ना, त्याची जी जगन्नाथपुरीची पिशवी आहे, तो देत नसतो कोणाला. चल. आता आम्ही काका काकूंना सोडायला आलो तर पिंपळाला आलेलो आहे आणि पिंपळाचं भवानी मंदिर आहे. सुंदर साडी नेसवली आहे ना. सो गाईज, आम्ही घरी आलेलो आहोत आणि आज श्रावणी सोमवार असल्याने पहिला आज आमच्याकडे होणार आहे वरण आणि बट्टी. तो बट्टीचं पीठ आणलेलं आहे, आता भिजवायचं राहिलंय. त्यात नुसतं मीठ टाकलंय, वरण लावलंय एका बाजूला. सो आंबट गोड वरण आणि बट्टी खायची आज मस्त. हो हो,
बट्टी केलेली आहे छान, म्हणजे चालू आहे आता प्रोसेस, इन प्रोसेस बट्टी. आणि आंबटगोड वरण कर बरं का Kajal?
झालंय, वरण शिजलंय.
वरण शिजलं.
कढई ठेवली आहे, चाळणीला थोडंसं तेल लावून वाफायला ठेवलंय. त्यानंतर आता बट्टे ठेवायचे आहे. इकडे चाललेली आहे चुरमाचा लाडू करायची तयारी, त्यामुळे आता त्याचं पण पीठ भिजवलं गेलंय. हां हां हां, तो पण वरण झालं की ते डायरेक्ट हे करून घेऊ मग आपण. त्या तुकडे करून ठेवले, काप चिरून घेतलेले आहे, तळायला टाकायचं आहे.
आणि आता इथे चाललेले आहेत चुरम्याचे लाडू बनवणं. वाढून घेऊ दे आता. सो सगळ्यात आधी मी ठेवणार आहे छान चुरम्याचा लाडू. आंबट गोड वरणही तयार आहे. त्यानंतर बट्ट्या पण आमच्या तयार झाल्या आहेत. बट्ट्या. आता राहिलाय भात ठेवायचा. सो चला, आता नैवेद्य वाढून झालेला आहे. आधी नैवेद्य दाखवून देते, मग आपल्याला बसायचं आहे. काय ना, कुठे लाडू?
तो लाडू खाऊन तर पाहतो, छान झाला. अंकुर, लाडू कसं झाला?
चांगला गुळ चांगला आहे.
सांगा ना दूर.
थोडा कमी टाकला तर चालला असता.
खरं पाहिजे तो अजून तरी कमी ठेवला.
चुरम्यामध्ये.
हा, तरी कमी ठेवला.
हो का? सो आता आम्ही सगळेजण बसलेलो आहोत जेवायला. इडली कुठे केली? आणि तो पांढरा भात आहे.
इडली नाही ती.
भात केला तो वर तुकडा भात आहे भात.
तूप मीठ भात खा ना. सो गाईज, आज तिथीनुसार शंभूचा वाढदिवस होता. आम्ही खूप छान साजरा केला. शंभूसाठी आणलेलं नवीन गिफ्ट त्यालाही आवडलं. त्याने खूप मस्त मजा केली. आणि श्रावणी सोमवार होता, वरणबट्टी आम्ही खाल्ली आहे. हा व्हिडिओ इथेच थांबवतो. उद्या आहे नागपंचमी. नागपंचमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि हा, नागपंचमीला तुमच्याकडे काय चालत नाही? जसं आमच्याकडे तवा ठेवायला चालत नाही, म्हणजे उद्या पोळ्या या कढईत केल्या जातील, कान्होले केले जातात, दिंड केले जातात. तसं तुमच्याकडे काय स्पेशल केलं जातं, कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.